नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बीएमसी भरती कार्यकारी सहाय्यक या पदासंदर्भातल्या आता कागदपत्र पडताळणी सुरू झालेली आहे. अठराशे पंचवीस उमेदवारांना आता कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी जी आधी सूचना दिली होती त्याच्यामध्ये त्यांनी नॉन क्रिमिलेयर संदर्भात त्यांच्याकडून थोडी मिस्टेक झाली होती. तर आता नॉन क्रिमिलेयर संदर्भात त्यांनी एक मोठा बदल जो आहे तर तो केलेला आहे आणि तो बदल आपल्याला व्यवस्थित पद्धतीने समजून घेणं इथं गरजेचे असणार आहे. तर हे त्यांच्याकडून आलेलं ते शुद्धीपत्रक आहे. बघा, कार्यकारी सहाय्यकच्या जवळपास I think अठराशे शेहेचाळीस पदांसाठी जाहिरात होती, त्याच्यापैकी फक्त अठराशे पंचवीसच पोरं सिलेक्ट झाले, कारण की काही माजी सैनिकांच्या जागा त्यांना मिळालेल्या नाही. तर त्या संदर्भात त्यांनी काय सांगितलेलं होतं की उमेदवारांनी सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट सादर करणे अनिवार्य राहील असं त्यांनी म्हटलं होतं. बघा, आधी आधी काय म्हटलं होतं, दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षासाठीचे. आता त्यांनी नवीन बदल काय केलेला आहे, नवीन बदल म्हणजे तो ओरिजिनलच आहे आणि तेच पाहिजे होतं, ते म्हणजे चोवीस पंचवीस या वर्षाचं तुम्हाला आता लागेल. ऍक्च्युली मुलांकडे हेच आहे, म्हणजे मुलांना काही जास्त काही प्रॉब्लेम नाही म्हणून तुम्ही वाचणार, तुम्ही म्हणाल लईच, तसं काही नाही झालं मित्रांनो. जेव्हा आपण फॉर्म भरला होता, फॉर्म भरताना जे काही व्हॅलिड असतं ना मित्रांनो, जे काही व्हॅलिड डॉक्युमेंट्स असतात तेच प्रोड्यूस करावं लागतं. NCL बाबत हाच प्रॉब्लेम आहे. NCLचा प्रॉब्लेम काय की ते त्या वर्षाचं ज्यावेळी फॉर्म भरतो आणि यांची प्रोसेसला उशिरा होते आणि त्याच्यामुळे तेव्हाच NCL आपल्याला तेव्हा लागतं. दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस या वर्षासाठी व्हॅलिड असलेलं जे काही NCL तुमच्याकडे होतं किंवा असेल तर ते तुम्हाला लागणार आहे, किंवा फॉर्म भरताना जे NCL तुम्ही अपलोड केलं होतं तेच NCL त्यांनी जे आहे तर ते इथं मागितलेलं आहे, हे लक्षात घ्या. मग हे NCL कोणासाठी मागितलेलं आहे बघा, ओबीसी साठी, एन टी साठी, मग एन टी चे सगळे, बीजे साठी, एस बी सी आणि एस ई बी सी याच्यासाठी, एस सी आणि एस टी या दोन्ही प्रवर्गांना कुठल्याही पद्धतीच्या NCL वगैरेची गरज पडत नाही. ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. हा एक महत्त्वपूर्ण बदल जो आहे तर तो त्यांनी तिथं केलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला व्यवस्थित जा, काही प्रॉब्लेम असेल तर संपर्क साधू शकतात. आणि नुकतीच आपली नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरती जी शिपाई पदाची भरती आलेली आहे, तसेच नांदेड जीएमसीची पण शिपाईची जाहिरात आलेली आहे, तर याच्यासाठी तुम्ही आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचला एनरोल जे आहे तर ते करू शकतात. अधिक माहितीसाठी यांना कॉल करा. तसेच Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे याला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला आपले सर्व अपडेट्स जे आहेत तर ते मिळत राहतात. तसेच आपलं Infinity Spardha Pariksha Academy नावाने ॲप आहे, त्या ॲपवर तुम्हाला सर्व काही आपल्या ऑनलाईन बॅचेस, टेस्ट सिरीज, मोफत क्विज, सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत तर ते तुम्हाला मिळू शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.